जिथे मंत्र्यांच्या मुली सुरक्षित नाहीत तिथे सामान्यांची काय कथा, असं म्हणायची वेळ आता महाराष्ट्रात आली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये मुलींवर अत्याचार केल्याच्या घटना अगदी न चुकता नियमित येत आहेत. पण त्या गुन्हेगारांवर कारवाई किती होते, कोणत्या प्रकारची होते आणि मुळात होते की नाही ते मात्र आपल्याला कळून येत नाही. बरं, ही कारवाई कळूनच येत नसल्यानं या नराधमांची हिंमत मात्र वाढते. आता ही हिंमत पोचलीये थेट मंत्र्यांच्या लेकीपर्यंत. कोण आहेत हे मंत्री, नेमकं काय आहे हे प्रकरण आणि गुन्हेगारांवर कारवाई झालीये का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मुक्ताई नगरमध्ये मुक्ताई देवीची यात्रा काही दिवसांपूर्वीच झाली. या यात्रेमध्ये गाव गुंडांनी थेट केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांच्या मुलीची छेड काढल्याचा प्रकार घडलाय. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यात घडलेल्या घटनांमुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाल्याचं दिसतंय. त्यातच आता थेट भाजपच्या नेत्या आणि केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढल्यानं हा मुद्दा पुन्हा एकदा हायलाईट झालाय. विशेष म्हणजे ज्यावेळी हा प्रकार घडला त्यावेळी सुरक्षा रक्षकही तिथे होते, मात्र गुंडांनी त्यांनाही जुमानलं नाही. घडलं असं की मुक्ताईनगर येथील शाळकरी कॉलेजमधील मुली यात्रेसाठी गेल्या होत्या. तिथे एका भाई नामक गुंडांच्या टोळीनं मुलींची छेड काढत व्हिडिओ काढल्याचा प्रकार घडला. Raksha Khadse यांच्या बॉडीगार्डनं त्या गुंडांना रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यांचीही कॉलर त्या गुंडांनी धरली. अशा परिस्थितीत केंद्रीय मंत्र्यांची मुलगी देखील सुरक्षित नाही तर बाकी सर्वसामान्य जनतेचा काय, असा सवाल यावेळी Raksha Khadse यांनी उपस्थित केला. या घटनेनंतर Raksha Khadse या स्वतः एक आई म्हणून पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्या. मी गुजरातला असताना मुलगी यात्रेला जायचं म्हणाली तेव्हा मी सुरक्षा रक्षकाला आणि आमच्याकडे काम करणाऱ्या काही मुलांना तिच्यासोबत पाठवलं. तिथे कुणी बाई नावाच्या मुलाने तिला त्रास दिला, मुलींच्या मागे फिरला, पाळण्यातही आमच्या लोकांना उतरवून तिथे बसले. आमच्या गार्डनं रोखलं असता त्यांनाही कॉलर पकडून धमकावलं. ही माहिती स्वतः Raksha Khadse यांनी मीडियाला दिली. यावर आता संपूर्ण राजकीय स्तरामधून संताप व्यक्त होतोय. स्वतः केंद्रीय मंत्र्यांचीच मुलगी अशा पद्धतीनं छेड काढली जात असेल तर राज्यातील सामान्य महिलांचं काय, असा प्रश्न विरोधकांनीच आता उपस्थित केलाय. पण यावर कारवाई काय, तर या प्रकरणात एकूण 7 जणांवर पोक्सो अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर अनिकेत भोई या आरोपीला ताब्यात घेतले. अटक केल्यावर भोई याला पोलीस ठाण्यात आणलं होतं. त्यानंतर अनिकेत भोई याने तुम्ही माझं काहीच वाकडं करू शकत नाही या शब्दांमध्ये पोलिसांना धमकवल्याची माहिती मीडियाकडून मिळते. अनिकेत भोई याच्या विरुद्ध यापूर्वीही मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात 4 ते 5 गुन्हे दाखल आहेत.
पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील अनिकेत भोई हा आमदार चंद्रकांत पाटील यांचे कट्टर समर्थक तथा रावेर लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख छोटूभाई यांचा पुतण्या आहे. गुन्हा दाखल झालेला पियुष मोरे हा शिंदे गटाचा माजी नगरसेवक, सचिन पालवे शिवसेना शिंदे गट वैद्यकीय मदत कक्ष मुक्ताईनगर शहर प्रमुख, तर किरण माळी आणि सोहम कोळी हे सुद्धा शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचे नातेवाईक असल्याची माहिती मिळाली आहे. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात झालेल्या बलात्कार प्रकरणानंतर राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित केले जात असतानाच आता चक्क केंद्रीय राज्यमंत्र्यांच्याच मुलीची छेड काढली गेल्यानं या प्रकरणाची देशभर चर्चा होते. Raksha Khadse यांच्या मुलीसोबत झालेल्या छेडछाडीबाबत माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, दुर्दैवानं छेडछाड करणाऱ्यांमध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचं काम केलेलं आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. यापैकी काहींना अटक केलेली आहे, इतरांनाही अटक केली जाईल. पण अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी छेडछाड करणं, मुलींना त्रास देणं हे अत्यंत चुकीचं आहे. कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल. सोबतच नवनीत राणा यांनीही या प्रकरणात तुम्ही राजकारण कोणत्याही पातळीवर न्या, पण असे प्रकार करू नका अशी हात जोडून विनंती करते. राजकारण गेलं खड्ड्यात. जर कोणी राजकीय व्यक्ती असं करत असेल तर भर चौकात आणून त्यांना फाशी द्यावी. जर राजकीय व्यक्तीच असं करत असतील तर हे खूप निंदनीय गोष्ट आहे. आमचे गृहमंत्री कडक कारवाई करणार आहेत. मुलगी कोणाचीही असो, ती राज्यात सुरक्षित आहे आणि सुरक्षितच राहणार, अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. आज महाराष्ट्रात कुठेच मुली सुरक्षित नाहीत, याबाबत ठोस उपाय होणं गरजेचं आहे. मंत्र्यांनाही त्यांच्या मुलीसोबत असा प्रकार घडल्यावर पोलीस स्टेशनला धाव घ्यावी लागते. यामुळेच कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न उभा केला जातोय. नक्की महाराष्ट्रात चाललंय काय हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडलाय. त्यात हे कृत्य जर कोणा मंत्र्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं असेल तर मात्र महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा आता वाईट वाटेवर जातंय असं म्हणायला हरकत नाही. ज्यांनी कोणी हे कृत्य केलंय त्यांच्यावर पॉस्को अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे, पण पुढे काय आणि आता त्यांना शिक्षा काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास तरी या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रातील या घटना कधी थांबणार? या घटना थांबण्यासाठीचे उपाय काय असावेत याबाबत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.